आज आम्ही विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला समर्थ पर्याय द्यायचा विचार करतोय. या मतदारसंघात लोकसभा ज्यावेळी होती त्यावेळी अनेक जण इच्छुक होती, विधानसभेत देखील सगळे इच्छुक आहेत. मगाशी त्यातल्या काही इच्छुकांनी आपली मतं व्यक्त केली, त्यांनी भाषणं केली, त्या सगळ्यांना घेऊन स्वतः पवार साहेब बसणार आहे. उमेदवार हा महाविकास आघाडीची जागा वाटप झाल्यानंतर जाहीर करणार आहे आपण, कारण आम्ही सगळ्यांनी बंधनं घालून घेतलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची 7, 8, 9 तारखेला बैठका होतील आणि मला अपेक्षा आहे की त्यानंतर 2-4 दिवसात आपल्याला उमेदवारी जाहीर करावी लागेल, कारण आचारसंहिता ही त्यानंतर सुरू होईल आणि 15, 16, 17 तारखेपर्यंत आपल्याला विधानसभेचे अर्ज भरायचं काम सुरू करावं लागेल. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं आज इथे एकत्रित बोलवलंय. आचारसंहिता सुरू होण्याच्या आधी ही सभा घेण्याचं काम असं, या आचारसंहिता चालू झाली, निवडणुका सुरू झाल्या की सगळे शेवटी शेवटी सभा मागतात. प्रत्येकाला 2 दिवस आधी सभा पाहिजे, मतदानाच्या आधी 4 दिवस सभा, असा प्रत्येक उमेदवाराचा आग्रह असतो. तो उमेदवाराचा आग्रह आपण पूर्ण करू शकत नाही. आणि म्हणून आज शिवस्वराज्याच्या निमित्ताने महाराष्ट्राचं सरकार किती चुकीच्या पद्धतीने वागतंय हे सांगण्यासाठी आज सगळे आम्ही तुमच्या दारात आलो. आणि आपण सगळ्यांनी ठामपणाने Sharad pawar साहेबांना लोकसभेत साथ दिली, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणचे उमेदवार तुतारीच्या चिन्हावर दिल्लीला गेले. आज त्यांची खासदार साहेबांची स्टँडिंग कमिटीची एक मीटिंग आहे, एक लोकसभेच्या संसदेच्या कमिटीची एक मीटिंग आहे. त्या मीटिंगमुळं ते आज येऊ शकले नाही, पण त्यांनाही तीव्र येण्याची इच्छा होती, पण आम्हाला काही तारीख बदल करता येत नव्हता. त्यांनी शुभेच्छा कळवलेल्या आहेत. डॉक्टर amol kolhe हे थोड्या वेळाने येणार आहेत, त्यांचंही मार्गदर्शन तुम्हाला 15 मिनिटात, 10-15 मिनिटात होईल असा मला विश्वास आहे. पण या निमित्ताने महाराष्ट्राच्या समोरचे काही प्रश्न सुनील गव्हाणे यांनी मांडले, mehboob shaikh यांनी मांडले. माझी आपणाला विनंती आहे की त्या सगळ्या मुद्द्यांचा तुम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे, मतदारांच्या पर्यंत हे मुद्दे पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे आणि मतदारांना थोडंसं सजग करण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळे कराल असा आम्हा सर्वांना विश्वास आहे.